स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी नवीन मतदार वाढलेत, तर निवडणूक आयोगानं चार लाखांपेक्षा जास्त मतदार वगळलेत. एक जुलै दोन हजार पंचवीसच्या मतदार याद्या अद्ययावत करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाखांवर गेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर एकूण अठरा लाख ऐंशी हजार मतांची भर पडली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ही आकडेवारी आता समोर आली आहे. raju sonawane आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, लक्षणीय वाढ दिसतीये मतदारांच्या संख्येमध्ये, काय डेटा समोर आलाय?
अगदी आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहे आणि त्या अनुषंगाने ज्या मतदार याद्या आहेत त्या अद्ययावत करण्यात आलेल्या आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या याद्या ज्या आहेत त्या अद्ययावत करण्यात आलेल्या आहेत आणि या अद्ययावत याद्यांमध्ये जवळपास सात महिन्यांमध्ये चौदा लाख सत्तर हजार मतदार जे आहेत ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा मोठा आकडा जो आहे तो म्हणावा लागेल. त्यामध्ये निवडणूक आयोगाने चार लाखांपेक्षा जास्त मतदार जे आहेत ते वगळलेले सुद्धा पाहायला मिळते. त्यामध्ये ज्यांचा मृत्यू झाला असेल किंवा अन्य कारणांमुळे इतर ठिकाणी ज्यांनी मतदार नोंदणी केलेली आहे असे काही वगळलेले आहेत. मात्र हे चार लाख वगळले असले तरी सात महिन्यामध्ये चौदा लाख सत्तर हजार मतदार वाढणं म्हणजे हा लक्षणीय आकडा जो आहे तो म्हणावा लागेल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकूण आता मतदारांची संख्या नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाखावरती गेलेली आपल्याला पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीनंतर एकूण अठरा लाख ऐंशी हजार मतांची ही भर पडली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आपण पाहतोय की मतदार वगळले, मतदार वाढले, यावरून जे आहे ते राहुल गांधी हे मोठ्या प्रमाणावरती आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळतात. काल सुद्धा त्यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी मोठे आरोप जे आहेत ते केलेले आहेत. मात्र हे जे मतदार वाढलेले आहेत हे नव्याने अठरा वर्ष पूर्ण झालेल्यानंतरचे जे काही मतदार आहेत त्यांची संख्या जी आहे ती पाहायला मिळते. त्याचप्रमाणे ज्यांनी काही ठिकाणचे मतदारांची नावं जी आहेत ती या ठिकाणी नव्याने सुरू केली आहेत असे काही मतदार आहेत. त्यामुळे ही वाढ जी आहे ती आपल्याला लक्षणीय पाहायला मिळते. मात्र ही वाढ झाल्यानंतर विरोधी पक्षांचं नेमकं काय म्हणणं असणार आहे, कारण देशभरामध्ये.
हो, बरोबर आहे, त्यांच्या प्रतिक्रियांची अर्थातच प्रतीक्षा आहे. राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. राज्यामध्ये दिवाळीनंतर